मोठ्या प्रमाणामध्ये शिवप्रेमी आणि हिंदुत्ववादी विचाराचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरलेले. अध्यक्ष महोदय, सातत्याने महाराष्ट्रामध्ये काही अशा घटना घडतायत जिथे छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यांवर विटंबना करण्याचे काही प्रकार घडतायत, स्टेटस ठेवण्याचे प्रकार घडतायत. अध्यक्ष महोदय, हडपसरला अशी घटना घडली जिथे शिवरायांच्या पुतळ्यावर एका जिहादी विचाराच्या तरुणांनी जाऊन दगडफेक केली, तोडण्याचा प्र-, प्रकार केला. अध्यक्ष महोदय, हे जे काय राज-, काल राज्यामध्ये जागोजागी जे काय रस्ता रोको करण्याचा प्रयत्न झाला, तरुण जा-, हिंदुत्ववादी विचाराचे तरुण जे रस्त्यावर आले, त्यांची मागणी सरकारकडे एकच आहे अध्यक्ष महोदय, की महापुरुषांचे जे काही विटंबना करण्याचे जे प्रकार राज्यामध्ये चालू आहेत त्याच्या विरोधात सरकारने एक कायदा आणावा. छत्रपती शिवराय असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील की कुठलेही महापुरुष, त्यांच्याकडे वाकड्या नजरेने पाहणारे जे जिहादी विचाराचे जे काही लोक आहेत त्या विरोधात सरकारने एक कडक कायदा आणावा, ही मागणी त्या सगळ्यांची होती, ती आपल्या माध्यमातून मी सरकारपर्यंत पोहोचवतो.
प्रभू साहेब.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.